Sadanand Varde समाजवादी चळवळीतील सर्वार्थाने साथी, विचारांनी प्रखर, कृतीत प्रामाणिक आणि जीवनभर समाजवादी मूल्यांचे रक्षण करणारे बहुआयामी व्यक्तिमत्व. तरुण वयातच राष्ट्र सेवा दलाच्या मार्गदर्शनाखाली एकोणीसशे बेचाळीसच्या छोडो भारत आंदोलनात त्यांनी सहभाग घेतला. देशभक्ती, शिस्त आणि लोकसहभाग या संस्कारांनी त्यांच्या पुढील संपूर्ण सार्वजनिक जीवनाची दिशा ठरवली. स्वातंत्र्यानंतर मुंबईच्या नागरिक राजकारणात त्यांनी प्रवेश केला. सलग तीन टर्म नगरसेवक म्हणून लोकांचा अपार विश्वास मिळवला. एकोणीसशे सदुसष्टच्या विधानसभा निवडणुकीत अत्यल्प मतांनी पराभव झाला, परंतु लोकांच्या मनातील साथी वर्दे यांची छबी अविचल राहिली. पुढे ते बांद्रा विधानसभा आणि वरळी विधान परिषद या क्षेत्राचे प्रतिनिधी बनले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी या कालावधीत महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री म्हणून त्यांनी अनेक दूरदृष्टीपूर्ण निर्णय राबवले. शिक्षकांचा पगार थेट बँक खात्यात जमा करण्याचा क्रांतिकारक निर्णय प्रथमच त्यांच्या कार्यकाळात घेण्यात आला. आज देशभरात अंमलात असलेल्या आधुनिक प्रशासकीय प्रक्रियेची ही बीजे होती. त्या काळातच त्यांनी इच्छामरणासारख्या संवेदनशील विषयावर मंत्रिमंडळ पातळीवर चर्चा घडवून आणली. आजही हा विषय समाजशास्त्रीय आणि वैद्यकीय दृष्टीने चर्चिला जातो आणि वर्देची दूरदृष्टी पुन्हा अधोरेखित होते. राजकारणाबरोबरच त्यांनी सामाजिक क्षेत्रातही मोठे योगदान दिले. साधना ट्रस्टचे कार्यकारी विश्वस्त म्हणून साधना साप्ताहिकाच्या विचारमंथनात त्यांनी अमूल्य भूमिका निभावली. विचारवंत, लेखक आणि वाचक यांच्यातील एक प्रभावी दुवा म्हणून ते ओळखले जातात. या संपूर्ण प्रवासात त्यांच्यासोबत ठामपणे उभ्या राहिल्या त्या सुधाताई वर्दे. राष्ट्र सेवा दलाच्या कलापथकातील त्यांचे योगदान अत्यंत लक्षणीय. पुढे त्या दलाच्या राष्ट्रीय अध्यक्ष तसेच कार्यकारी विश्वस्त झाल्या. सर्जनशील कलाकार, स्वयंसेवक आणि नवीन कार्यकर्त्यांना घडवण्याचे काम त्यांनी मोठ्या मनाने केले. वृद्धावस्थेतही या दाम्पत्याची समाजभावना कायम राहिली. उस्मानाबाद जिल्ह्यातील नळदुर्ग येथील आपलं घर या सेवा प्रकल्पाला त्यांनी मनपूर्वक आर्थिक व वैचारिक पाठबळ दिले. हीच त्यांच्या कृतिशील मानवतेची सर्वोत्तम साक्ष. सदानंद वर्दे हे नाव घेताच आठवते ते लोकशाही प्रती निष्ठा, समाजवादी मूल्यांची कास, निस्वार्थ सार्वजनिक सेवा आणि विचारांचा शुद्धपणा. त्यांचे संपूर्ण जीवन म्हणजे प्रामाणिक राजकारण कसे असावे याचे प्रेरक उदाहरण.
Sathi Sadanand Varde, समाजवादी विचारांचे दीपस्तंभ, तुमच्या कार्याला आमचा लाख मोलाचा सलाम.